हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? आता वाजले आहे संध्याकाळचे सात. तर असं आता माझं दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे आणि इकडं चाललेलं आहे माझा स्वयंपाक. तर तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेराने. आणि आणि माझा एक छोटासा ब्लॉग असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. आणि माझा एक बिझनेस चालू केला आहे मी. तर बिझनेस काय असं बिझनेस म्हणत असाल की तुम्ही काय मोठा नाही, तर छोटासा बि बिझनेस आहे, तर तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने काय आहे माझं ते. तर इकडं बघा माझं चाललं आहे मस्त आता दिवाबत्ती वगैरे झालेलं आहे. तर दररोज असं असतं आहे माझं संध्याकाळनं आणि सकाळनं पण देवपूजा असते. तर बघा आमचं गरीबाचं छोटंसं किचन. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेलं. आणि इकडे चाललं आहे माझा स्वयंपाक बनवायचा. आणि मस्त आता मला खारवांग बनवायचे. मी आज ओलं खोबरं घेतलेले आहे खारवांग बनवण्यासाठी. आणि चला तुम्हाला दाखवते माझा काय बिझनेस आहे. आणि हे बघा आहे माझा छोटासा बिझनेस. तर हे असे मी तांदळाच्या पापड्या बनवून आणलेत विकण्यासाठी. आणि तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करू शकताय. तर इकडं मी पॅकिंग करून ठेवलेलं आहे. तर असे मी तीन बॉक्स आणलेले. तर आता एक बॉक्स संपला आहे आणि एक दुसरा पण संपत आला आहे. आणि तिकडे एक आहे, हे बघा असे. आणि हे शंभर पापडे येतं, शंभर पापडे शंभर पापड्या मी अशी पॅकिंग पॅकिंग करून ठेवल्यात. तर असा बॉक्स एक संपलेला आहे माझा, हे दुसरा बॉक्स चालू आहे, दुसरा बॉक्स फोडला आहे. आणि इकडं गोल पण पापड्या दाखवा आपण बघूया. आणि इकडं आहेत माझे असे छोटे. आणि हे असं आहेत रंगीत रंगीत गोल गोल पापड्या. आणि खाली कुरवड्या पण आहेत, तुम्हाला दाखवते नक्कीच. आणि हे आहेत बघा आपल्या कुरवड्या, बघूया आपण. आणि क कुरवड्या पण मस्त कलर कलरच्या आहेत त्या. हे बघा, हे बघा पांढऱ्यापासून सुरुवात आहे. तर कुल कुरवड्याचं पण चार कलर आहेत, पांढरा आणि हिरवा, पिवळा आणि लाल, हे असे चार कलर आहेत.
इकडं इकडं सगळे असे पॅकिंग करून झालेले आहेत माझे पुढे, हे बघा. आणि कुरवड्या काय मी पॅकिंग करून ठेवत नाही, कारण जशा पाहिजेत तशा कुरवड्या लगेच पॅक करत असते. कुरवड्या काय लगेच लगेच पॅकिंग अगोदरच पॅकिंग करून ठेवत नाही, कारण ते किलोवर अर्धा किलोवर आहे ना, मग त्याच्यासाठी मी डायरेक्ट ते गिऱ्हाईक आल्यानंतरच पॅकिंग करते. मग कसा वाटला माझा बिझनेस तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बिझनेस आहे छोटासा. आणि इकडं आपलं मस्त असं वांगं शिजत आहे. आणि मी इकडं आज बनवलं आहे खारं वांगं, तर तुम्हाला दाखवलेलं मगाशी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. आणि इकडं आपल्या भाकरी पण बनवून झालेल्या आहेत. तर मस्त असं मी ज्वारीच्या भाकरी बनवलेत. आणि इकडं आपल्या सगळ्यांच्या आवडीचा हिरव्या मिरचीचा ठेचा, कोणाकोणाला आवडतं आहे, आम्हाला तर नक्की आवडते बरं का. तर आमच्यात असते दररोजच, ते दररोज काय नाही पण असतं शिल्लक एक दिवसाड दोन दिवसाड. आणि इकडं आपलं मस्त असं मिठाचं खारं वांगं. चला मग माझा छोटासा बिझनेस आहे, कसा वाटला ते तुम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.